स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणची धडाकेबाज कामगिरी. रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगार जेरबंद. जबरी चोरीचे एकूण आठ गुन्हे उघडकीस. दोन देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसं, अठ्ठावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याच्या दागिन्यांसह दोन कार, तीन मोटरसायकल, तीन मोबाईल फोन असा एकूण बारा लाख पाच हजार सहाशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत. राज्य महामार्गावरील रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या लोकांना अडवून लुटमार करून वाहने हिसकावून घेऊन यासारखे गुन्हे करणाऱ्या तीन आरोपींना जेरबंद करण्यात सोलापूर पोलीस पोलिसांना यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेनं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना यासाठी जबाबदारी दिली होती. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या आधिपत्याखालील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथकं तयार करून मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. नागनाथ खुने व त्यांचं पथक कार्यालयात हजर अस- असताना सागर ढोरे पाटील व अक्षय डोंगरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सराईत गुन्हेगार चैतन्य शेळके राहणार भोत्रा व करण भोसले राहणार खांडवी तालुका बार्शी हे दोघे आपल्या कब्जात देशी बनावटीचं गावठी पिस्टल व जिवंत काडतूस बाळगून बार्शी तालुका हद्दीतील चोरलेल्या चारचाकी क्रमांक एम एच चौदा एल बेचाळीस दहा वाहनानं बार्शी येथून सोलापूर येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे नागनाथ खुने यांनी त्यांच्या पथकासह सोलापूर बार्शी जाणाऱ्या रोडवरील मौजे कारंबा गावच्या पुढे रोडच्या कडेला एका झाडाखाली उभे असलेले दिसले. संशय आल्यानं वाहनातील इस्माना ताब्यात घेऊन दोघांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात दोन देशी बनावटीचं पिस्टल व तीन जिवंत काडतुसं मिळून आले. रात्रीच्या वेळी एका चारचाकी वाहन चालकास पिस्टलचा धाक दाखवून दमदाटी करून चोरून आणल्याचं सांगितलं. त्यानंतर आरोपी चैतन्य शेळके यांच्या कब्जात मिळून आलेल्या सोन्याच्या लॉकेटबाबत त्यांनी सांगितलं की मारुती नागनाथ माने राहणार सुकटा तालुका भूम जिल्हा धाराशिव याने पिस्टलची विक्री केल्यानं त्यासही अटक केली आहे. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील व तुळजापूर तालुका पोलीस ठाणेकडील कार, दुचाकी, सोन्याची चेन चोरल्याचं गुन्हे उघडकीस आले. त्यांच्याकडून एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे दोन देशी बनावटीचे पिस्टल व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहेत. पकडलेल्या आरोपीपैकी चैतन्य पांडुरंग शेळके राहणार भोत्रा तालुका परांडा जिल्हा धाराशिव हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्यानं त्यास मागील काही महिन्यापूर्वी धाराशिव व सोलापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं होतं. हद्दपार केल्यानंतर आदेशाचा भंग करून त्याने परांडा पोलीस ठाणे हद्दीत दरोड्याच्या तयारीचा गुन्हा करून त्याने त्याचे साथीदार यांच्यासह वरील गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झालं. तसेच पकडलेल्या इस्माकडे मिळून आलेल्या पिस्टल व चारचाकी वाहनाबाबत त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं, पिस्टल व चारचाकी वाहनाचा वापर करून भविष्यात अपहरण करून खंडणी मागण्याचा उद्देश असल्याचं सांगितलं. सदरची टोळी जेरबंद झाल्यानं त्यांच्या कृत्यास प्रतिबंध करण्यास पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावाले, सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, महिला सुनंदा झळके, समीर शेख तसेच मोहोळ पोलीस ठाणेकडील अंमलदार दयानंद हेंबाडे, चंद्रकांत ढवळे, स्वप्नील कुबेर यांनी.